नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
निपाणी तालुक्यातील दूधगंगा नदीच्या तीरावर वसलेलं मांगूर हे कर्नाटक राज्याचं प्रवेशद्वार म्हणून ओळखले जाते. प्रामुख्याने येथील नागरिकांचा शेती हाच व्यवसाय असला तरी जोडधंदा म्हणून इतर उद्योगामध्ये जम त्यांनी चांगला बसवला आहे. त्यामुळे येथील जनतेचा संपर्क सातत्याने चिकोडी, सदलगा, यळगुड, हुपरी, कागल, इचलकरंजी, कोल्हापूर, सांगली या शहराशी येतो. तसेच काही अंतरावर असणारे परिसरातील साखर कारखाने, त्यामुळे या मार्गावरून वाहतूक मोठ्या प्रमाणात वाढली आहे. मांगूर हे दहा ते पंधरा हजार वस्तीचं गाव. कर्नाटक महाराष्ट्राला जोडणारं मुख्य रस्ते या गावातून गेल्याने बसेस, ऊस वाहतूक करणारे ट्रॅक्टर, बैलगाडीसह दुचाकी, तीन चाकी, चार ते बारा चाकी अवजड वाहनांची नेहमी वर्दळ असते. पण मांगूर गावच्या मुख्य बस स्थानकावरील रस्ता फारच अरुंद असल्याने येथे वाहतुकीची कोंडी कायमच होत आहे. बसस्थानकावर तांत्रिक अडचणीमुळे वाहतूक थांबली तर लांबपर्यंत रांगाच रांगा लागतात. त्यामुळे वाहतुकीला अडचण येत असून अपघाताचे प्रमाण वाढण्याची शक्यता असल्याने ही कोंडी दूर करण्याची गरज आहे. गावातून अनेक वाहनांची ऊस वाहतुकीची रहदारी मोठ्या प्रमाणावर होते. बसस्थानकावर बारवाड, कुन्नूरगाव, सागाव, यळगुडकडून रस्ते येऊन मिळाले आहेत. त्यामुळे या मार्गावरून एकाच वेळी वाहने आल्यास परतण्यास जागा नसते. वाहने मागे पुढे करताना अपघात होण्याची शक्यता असते. म्हणून बस स्थानकावरील रस्त्याचे रुंदीकरण करून वाहतुकीची कोंडी दूर करणे गरजेचे बनले आहे. मांगूर येथील नागरिकांचा शेती उद्योग आहे. या मार्गावर सातत्याने वाहने ये जा होत आहेत. निपाणी असो किंवा कोल्हापूर, इचलकरंजी, कागल या शहरांना जाण्यासाठी जवळचा मार्ग म्हणजे मांगूरच आहे. त्यामुळे वाहतुकीची नेहमीच वर्दळ असते. एखाद्या वेळेस या वर्दळीतून दवाखान्यात रुग्ण न्यायचा म्हटले तर तो रुग्ण दगावण्याची शक्यता नाकारता येत नाही. तसेच मांगूरपासून जवळच असलेली पंचतारांकित औद्योगिक वसाहत अर्थात कागल एम I D C असल्याने परिसरातील अनेक गावांमधून मांगूर मार्गेच वाहतूक होत असल्याने मोठ्या प्रमाणात बसस्थानकावर वाहनांची गर्दी होत आहे. मांगूरमध्ये विविध संस्था, बँका, लघुउद्योग, व्यापारीकरण झपाट्याने वाढत असल्याने पुन्हा एकदा पंचक्रोशीमध्ये मांगूरगाव केंद्रस्थानी आले आहे. गेल्या अनेक वर्षापासून हा प्रश्न प्रलंबित आहे. याकडे कोणी लक्ष देणार की नाही असा सवाल उपस्थित होत आहे. रहदारी दिवसेंदिवस वाढतच असल्याने बस स्थानकावरील रुंदीकरण करून वाहतुकीची कोंडी दूर करावी अशी जनतेतून सातत्याने मागणी होत आहे. त्यामुळे लोकप्रतिनिधी आणि प्रशासनाने या ज्वलंत समस्येकडे तात्काळ लक्ष देऊन वाहतूक कोंडीचा प्रश्न निकालात काढावा अशी मागणी प्रवासी वर्गासह जनतेतून जोर धरू लागली आहे. एस बी न्यूजसाठी राजू जाधव, मांगूर.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एस बी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.